नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अतिग्रे गावाची मंजूर असलेली स्वागत कमान रुकडी गावासाठी प्रवेशद्वार म्हणून बांधकाम चालू झाले आहे. अतिग्रे गावाला ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असल्याने गाव क वर्गमध्ये समावेश आहे. क वर्गमधून मंजूर झालेली कमान मंजूर एका ठिकाणी आणि काम मात्र भलत्याच ठिकाणी सुरू असल्याने याला अतिग्रे ग्रामस्थांनी विरोध केला असून हे काम न थांबवल्यास न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मेजर तानाजी पाटील आणि मेजर नितीन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे हे गाव ऐतिहासिक गाव म्हणून प्रसिद्ध आहे. या गावामध्ये शाहूकालीन तलाव असून या तलावामध्ये करवीर महात्म्य या ग्रंथात उल्लेख असलेले शेषशाहीचे पुरातन मंदिर आहे. त्याचबरोबर रामदास स्वामींनी बांधलेले हनुमान मंदिर आहे. त्यामुळे या गावाला पौराणिक महत्त्व सुद्धा आहे. त्यामुळे शासनाने या गावाला क वर्गाचा दर्जा दिला आहे. खासदार धैर्यशील माने यांनी पर्यटन मंत्रालय यांच्याकडून क वर्ग दर्जा असलेल्या या गावाला गावाची स्वागत कमान करण्यासाठी पासष्ट लाख त्र्याण्णव हजार एकशे सहासष्ट रुपये मंजूर करून घेतले आहेत. नियमानुसार गावचे मुख्य गावठाण असलेल्या कोल्हापूर सांगली रस्त्याच्या उत्तर बाजूस शाहू तलाव आणि महादेव मंदिर यांच्या मधोमध स्वागत कमान उभे करणे कायदेशीर क्रमप्राप्त असताना प्रशासनाने या सर्व नियमांना तिलांजली देऊन महामार्गाच्या दक्षिणेस रुकडी गावामध्ये प्रवेश करणाऱ्या रोडवर ही कमान उभी करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्णपणे बेकायदेशीर असून ज्या ठिकाणी स्वागत कमान मंजूर आहे त्या ठिकाणीच करावी यासाठी अतिग्रामस्थांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधी, प्रशासन यांना निवेदनाद्वारे विनंती केली आहे. पण प्रशासनाने हे काम रेटले असल्यामुळे नागरिकांनी लोकशाही पद्धतीने आंदोलनाबरोबरच न्यायालयीन लढाई लढणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. यावेळी major Nitin Patil, major Tanaji Patil, Shilwant Bidkar, major Vijay Patil, Vitthal Gurav यांनी मनोगत व्यक्त केले. या पत्रकार परिषदेला आनंदा पाटील, महेश बिडकर, शशिकांत बिडकर, परेश गव्हाणे, चंद्रकांत पाटील, शिवाजी पाटील हे उपस्थित होते.
नमस्कार, मी तानाजी पाटील, माजी सैनिक. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमच्या गावातील लोकांचे प्रादेशिक पर्यटन विकास योजना योजनेअंतर्गत जो निधी मंजूर झालेला आहे, मोझे अतिग्रे गावच्या प्रवेश कमानीविषयी शहाऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. सर्वप्रथम तर तो निधी मंजूर करून आणल्याबद्दल लोकप्रतिनिधींचा आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी कौतुक करेन, त्यांचा आभार मानेन, त्यांचं अभिनंदन करेन. त्यांनी एक कर्तव्य लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने पार पाडलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पण ते दुसऱ्या कर्तव्यापासून या ठिकाणी पाठ फिरवत आहेत किंवा तिथून पळ काढतायत. जो निधी त्यांनी प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत मंजूर करून आणलेला आहे शहाऐंशी लाख रुपयाचा, त्यांचं कर्तव्य बाबा की तो निधी आपण ज्या कामासाठी मंजूर करून आणलाय ते काम त्याच ठिकाणी होतंय का का दुसऱ्या ठिकाणी होतंय? मग ते वैयक्तिकरित्या काम दुसऱ्या ठिकाणी नेत नेलं आहे का राजकीय हेतू साध्य करण्यासाठी नेलं आहे? या सगळ्या गोष्टी करत असताना गावच्या नागरिकांना तुम्ही विश्वासात घेतलं का गृहीत धरून तुम्ही करताय? आम्हाला फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आम्हाला त्या कमानीला किंवा त्या कमानीच्या नावाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे. आमचं फक्त प्रामाणिक मत एवढंच आहे की क वर्गातनं हा निधी मंजूर झालाय आणि तो निधी मंजूर होत असताना क वर्ग म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या संकल्पनेतून साकार झालेला राजर्षी शाहू तलाव आमच्या गावामध्ये आहे. छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलेलं पुरातन महादेव मंदिर सुद्धा आमच्या गावामध्ये आहे. त्याचबरोबर रामदास स्वामींच्या शुभ हस्ते प्रतिष्ठापन झालेलं मूर्ती, हनुमानाची मूर्ती आणि ते हनुमान मंदिर सुद्धा आमच्या गावामध्ये आहे. या सगळ्या गोष्टी क वर्गामध्ये येतात. या सगळ्या बाबींचा अभ्यास करून प्रादेशिक पर्यटन विकास खात्यानं आमच्या गावासाठी आमच्या गावची प्रवेश कमान उभी करण्यासाठी त्या ठिकाणी शहाऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. मग आमच्या गावाला ही कमान मंजूर झाली असताना आमच्या गावचा पूर्वीपार जो प्रवेश जे स्थळ आहे ते म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचं राजर्षी शाहू तलाव आणि पुरातन महादेव मंदिर यांच्यामधून जो पूर्वपार जो रस्ता जातो तो रस्ता म्हणजे आमच्या गावचा मुख्य प्रवेशद्वार आहे. गावातल्या लहानातल्या लहान मुलाला जरी आपण विचारलं तर ह्या गावचं प्रवेश कमान कुठं आहे किंवा प्रवेशद्वार कुठं आहे तर तुम्हाला ते अलगदपणे सांगेल बाबा की या दिशेला आहे. मान्य आहे की आमचं गाव दोन दिशेला या ठिकाणी विभागले, उत्तर आणि दक्षिण, पण जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोकवस्ती ही उत्तरेस आहे. आमच्या गावातल्या सगळ्या प्रमुख गोष्टी, ग्रामपंचायत असेल, दवाखाने असतील, शासकीय आरोग्य केंद्र असेल, मेडिकल्स असतील, त्यानंतर छोट्या मुलांची अंगणवाडी असेल, पा पाण्याचा स्रोत असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, राजर्षी शाहू तलाव असेल, या सगळ्या गोष्टी उत्तरेला आहेत. त्यामुळे ही कमान ही उत्तरेलाच जे मुख्य प्रवेश जागा जी आहे पुरातन महादेव मंदिर आणि राजर्षी शाहू तलाव याच्या मधला जो रस्ता आहे त्या ठिकाणी होणं हे म्हणजे होणं हेच आवश्यक आहे, पण असं होत नाहीये. ती कमान या ठिकाणी रुकडीला जाणारा जो रोड आहे त्या रोडवरती होते. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ते बिलकुल विरुद्ध दिशेला होते. मग असं का? हे चुकीचं असताना गावचे नागरिक त्या ठिकाणी आवाज उठवत असताना, त्या गोष्टीला हरकत घेत असताना तरी पण गावच्या नागरिकांच्या भावना, त्यांच्या अस्मिता विचारात न घेता, त्यांचा विचार विचारात न घेता फक्त नागरिकांचा विरोध असं या ठिकाणी त्याला केंद्रस्थान बनवून फक्त हा विषय जय आणि पराजय एवढंच बघून राजकीय हेतू साध्य करण्यासाठी ती कमान त्या ठिकाणी विरुद्ध दिशेला होते असं हे गावातल्या सर्व नागरिकांचं मत आहे. आणि गावचे नागरिक ह्या कामाकडे फक्त चुकीचं काम आणि बरोबर काम असं पाहतात, पण सत्ताधारी असतील आणि लोकप्रतिनिधी असतील किंवा त्यांना गायडन्स करणारे काही लोक असतील, हा विषय इगोस्टिक बनवून, अहंकारिक बनवून त्या ठिकाणी हे काम पूर्णतापणे पूर्णपणे चुकीचं करतायत अशी भावना ही आमच्या सर्व नागरिकांची आहे. आम्हाला त्यांना एवढीच विनंती आणि एवढंच आवाहन करायचं आहे की आमच्या गावाला कमान मंजूर झालेलं आहे, तुमच्या प्रयत्नांना मंजूर झालेलं आहे, हे आम्ही मान्य केलंय, पण तीच कमान योग्य ठिकाणी आमच्या गावासाठी प्रवेश कमानीच्या ठिकाणी व्हावी. उद्या भविष्यात तुम्ही तुमच्या गावासाठी पुन्हा निधी मंजूर करून आणा, त्यातून तुमची कमान करा, तुम्हाला या ठिकाणी कोणी विरोध करणार नाही, हे तितकंच खरं आहे. पण एवढीच विनंती आहे बाबा की आमच्या गावची कमान ही आमच्या गावामध्येच झाली पाहिजे. आणि तसं जर होत नसेल तर आतापर्यंत आम्ही त्या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून संबंधित विभागाशी निवेदन दिलेलं आहे, सर्वांना विनंती केलेली आहे, सर्वांना आवाहन केलेलं आहे. जर वेळ प्रसंग पडला, तुम्ही जर आम्हाला नाही जुमानला तर आम्हाला वेळप्रसंगी मग या ठिकाणी जन आंदोलन उभा करावं लागेल किंवा न्यायालयीन त्या ठिकाणी वाट सुद्धा आम्हाला वाटचाल करावी लागेल. त्यासाठी आमच्या गावातील सर्व नागरिक कधीही तत्परपणे तयार आहेत.
नमस्कार, मी नितीन पाटील. आता बऱ्याच गोष्टींचा उलगडा इथे झालेला आहे, परंतु यामध्ये एक विशेष नमूद करू इच्छितोय. शासन दरबारामधून जी कामाची वर्क ऑर्डर निघाली त्या वर्क ऑर्डरमध्ये अत्तिगरे गावचे प्रवेशद्वार ह्या नावानं ती वर्क ऑर्डर निघालेली आहे, तर ते प्रवेशद्वार कुठं झालं पाहिजे हा प्रश्न सगळ्यात पहिला माझा आहे. आणि दुसरा विषय, वर्क ऑर्डरमध्ये शासनानं काही अटी, टर्म अँड कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी काम सुरू करणार आहात तिथं त्या कामाचा फलक लावला जाईल, परंतु तो कामाचा फलक न लावता त्या ठिकाणी ते काम चालू केलं गेलंय. आणि दुसरं, ऑनलाईन अगर बघितलं तर त्या कामासाठी जे लागणारे सार्वजनिक बांधकाम विभाग, एमएसईबी किंवा इतर शासनाच्या जेवढ्या परवानग्या आहेत त्या न घेता हे काम दंडोशाहीनं किंवा कोणत्या तरी गोडबंगाल कारणामुळे हे काम चालू आहे आणि ह्याच्यामध्ये कुठला तरी एक मोठा हेतू साध्य करायचं असं मला वाटतंय. एक नागरिक ह्या नात्यानं ही प्रवेशद्वार चुकीच्या ठिकाणी होत आहे. ही प्रवेशद्वार अत्तिगरे गावच्या ठिकाणी, जिथं अत्तिगरे गावची येस आहे, जिथं अत्तिगरे गावचं पुरातनकालीन शाहू तलाव आहे त्या बाजूला झाली पाहिजे असं माझं मत आहे. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. ज्या वेळेला ह्या कमानीचं उद्घाटन दहा बारा दोन हजार तेवीसला झालं त्यावेळेला सर्वांना असंच वाटत होतं की ही रुकडी गावची प्रवेश कमान आहे. पण ज्या वेळेला आम्ही ह्या ह्या कमानी संदर्भात ज्या वेळेला सत्यता बघितली त्यावेळेला असं लक्षात आलं की अत्तिगरे गावचं प्रवेशद्वार लोक शहाऐंशी लाखाचं अत्तिगरे गावचं प्रवेशद्वार हे पर्यटन विभागाकडून मंजूर झालंय, पण ते प्रवेशद्वार योग्य ठिकाणी न होता चुकीच्या ठिकाणी लोकांचे दिशाभूल करून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात आहेत. असं ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला सर्व लोकांची भावना अशी झाली की आपल्या गावातला जे प्रवेशद्वार मंजूर झालंय ते प्रवेशद्वार आपल्या गावच्या वेशीवरच व्हावं आणि हेच सगळ्या लोकांची भावना आहे. आणि त्यासाठी आम्ही हे जनआंदोलन उभा केलेलं आहे. जर तीच कमान चुकीच्या जागी होत असेल तर त्या कामासाठी आम्ही ते थांबवू आणि ही कमान योग्य ठिकाणीच व्हावी अशी आमच्या गावची सगळ्या लोकांची भावना आहे. आणि त्या संदर्भात आम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा लढण्याची आमची तयारी आहे. तरी आम्ही आमची ह्या निवेदनात एक विनंती आहे की हे जे काम चुकीच्या पद्धतीने झालं हे थांबून हे काम योग्य ठिकाणी व्हावं आणि त्या पर्यटन विभागाच्या फंडाला योग्य तो न्याय मिळावा एवढीच आमची ह्या दृष्टीने विनंती आहे.
अतिग्रे गावास प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व हे सर्वांनाच परिचित आहे. त्याच माध्यमातून अतिग्रेतील प्राचीन शाहू तलावामध्ये अकराव्या शतकातील श्री विष्णूचे ऐतिहासिक मंदिर देखील दोन हजार तेरा या सालामध्ये सापडलेलं होतं. या सगळ्यांचा अतिग्रेचा गावचा जर पूर्ण विचार केला तर या अशा ऐतिहासिक गोष्टींमुळे आणि आध्यात्मिक गोष्टींमुळे अतिग्रे गावातील रामदास स्वामींनी स्थापन केलेलं हनुमान मंदिर या अशा ऐतिहासिक गोष्टींमुळे अतिग्रे गावाला क वर्गामध्ये दर्जा प्राप्त झालेला आहे. या कारणानंच प्रादेशिक पर्यटन विभागाकडून जो काही निधी मंजूर केला गेला आहे त्या निधीचा गावाला योग्य पद्धतीने वापर व्हावा त्याचा आणि गावाला योग्य तो त्याचा बेनिफिट मिळावा यासाठी अतिग्रे गावच्या मुख्य प्रवेशद्वारा ठिकाणीच ही कमान बांधण्यात यावी. आता ही जी कमान बांधणी चालू आहे ही गावातून बाहेर जाणाऱ्या रस्त्यावर चालू आहे, त्यामुळे सगळ्याच गावातील नागरिकांची अशी मागणी आहे की अतिग्रे गावच्या पूर्ण कमानीवर याची वेशीवरच ही कमान बांधली जावी.
अशाच नवनवीन महत्त्वाच्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.